People's News of the people, by the people, for the people. Petrol pump सुरू करायचा आहे? सरकार देत आहे मोठी संधी. अर्ज लवकर करा, नाहीतर चुकवाल. महाराष्ट्रात पेट्रोल पंप व्यवसाय करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम सारख्या प्रमुख तेल कंपन्यांनी राज्यात तब्बल 1660 नवीन पेट्रोल पंप मंजूर केलेत. परंतु परवानग्यांच्या दिरंगाईमुळे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी अनेकांना अडचणी येत होत्या. यावर तोडगा म्हणून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात एक खिडकी योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या नव्या पद्धतीमुळे पेट्रोल पंप परवानग्या जलद मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाला हिरवा कंदील दिला असून राज्यात मोठ्या प्रमाणावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. एका अहवालानुसार या उपक्रमामुळे तब्बल 30,000 नवीन रोजगारांच्या संधी उपलब्ध होतील. त्यामुळे सध्या पेट्रोल पंपामुळे रोजगार निर्मितीबरोबरच स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. महसूल विभागानं अशा प्रकल्पांना गती देण्यासाठी अत्यावश्यक आणि कमीत कमी अटी ठेवत परवानगी प्रक्रियेला गती देण्याचा निर्णय घेतलाय. महसूल विभागानं विभागीय आयुक्तांना या संदर्भात त्वरित सूचना पाठवण्याचे निर्देश दिल्यात. त्यामुळे पुढील 3 महिन्यात पेट्रोल पंप सुरू करण्याच्या प्रक्रियेत मोठा वेग येण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रात पेट्रोल पंप सुरू करायचं असेल तर काही महत्त्वाच्या परवानग्या घ्याव्या लागतात. एक खिडकी योजनेमुळे आता या परवानग्या जलद गतीनं मिळू शकतील. जमिनीचा दस्तऐवज आणि जागेचं अधिग्रहण, महसूल विभागाची ना हरकत प्रमाणपत्र, police विभागाची मंजुरी, सार्वजनिक बांधकाम विभाग PWD कडून परवानगी, पर्यावरण मंजुरी, पेट्रोलियम आणि विस्फोटक सुरक्षा संघटना कडून मंजुरी, इंधन कंपनींसोबतचा परवाना करार, स्थानिक ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिकेची मंजुरी. पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी भांडवली गुंतवणूक महत्वाची आहे. साधारणपणे 50 लाख ते 2 कोटी रुपयांपर्यंत खर्च होतो. नॉन रिफायनरी पेट्रोल पंपासाठी 50 ते 75 लाख, full scale petrol pump diesel plus पेट्रोलसाठी 1 कोटी ते 2 कोटी, फ्युअल स्टेशनसाठी जमीन आणि बांधकाम खर्च वेगळा. पेट्रोल आणि डिझेलच्या मागणीत सातत्यानं वाढ होते, त्यामुळे पेट्रोल पंप हा अत्यंत फायदेशीर व्यवसाय ठरू शकतो. केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर आता महाराष्ट्र सरकारनं 1660 पेट्रोल पंप सुरू करण्याचा मार्ग मोकळा केलाय. जर तुम्ही पेट्रोल पंप सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुरंत एक खिडकी योजनेसाठी अर्ज करा आणि या मोठ्या संधीचा लाभ घ्या. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.